Kolhapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर बोगस बांधकाम मजुरांची नोंदणी झाली आहे. यातून खरे बांधकाम मजूर शासनाच्या सोयी सवलती आणि विविध योजनांपासून वंचित राहत आहेत. तसंच बांधकाम मजुरांना दिल्या जाणाऱ्या प्रापंचिक साहित्य वाटपातही मोठ्या प्रमाणावर भ्रष्ट मार्गानं आर्थिक उलाढाली होत आहेत. या प्रकरणांची शासनानं चौकशी करावी अशी मागणी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं करण्यात आली.
गेल्या काही दिवसांपासून Kolhapur सह संपूर्ण राज्यात बोगस बांधकाम मजुरांच्या नोंदणीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि श्रीमंत व्यक्तींनी ठेकेदाराकडून बांधकाम मजुराचा दाखला मिळवलाय. त्यांना हा दाखला देण्यापासून शासनाच्या सर्व सोयी सुविधा आणि योजनांचा लाभ मिळवून देण्यापर्यंत एजंटांची एक साखळी कार्यरत आहे, असा आरोप युवा महाराष्ट्र सेनेचे प्रमुख सॅम आठवले आणि रोहित पालखे यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केलाय. संजय गुदगे हा एजंट ओंकार माने या ठेकेदाराचा दाखला जोडून अनेक बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करतोय. हे बोगस बांधकाम कामगार शासनाकडून मिळणाऱ्या प्रापंचिक साहित्यांची उचल करतायत. युवा महाराष्ट्र सेनेनं यासंबंधीचे पुरावे गोळा केले आहेत. या गैरव्यवहारांची सहाय्यक कामगार आयुक्तांना माहिती असूनही ते त्याकडे दुर्लक्ष करतायत, असंही सॅम आठवले यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला जोया जमादार, अल्ताफ जमादार आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.